रस्ता सुरक्षा अभियान संपूर्ण देशभरात राबविला जातो आहे. त्याचप्रमाणे जळगाव शहरातील परिवहन विभागामध्ये देखील हा हे संपूर्ण अभियान राबवलं जात आहे. या अभियानाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जात आहेत. आज या अभियानाच्या माध्यमातून रक्तदान शिबीर घेतलं जात आहे. परिवहन विभागाचे अधिकारी हे स्वतः देखील रक्तदान करत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेले जे ग्राहक आहेत, जे लायसन्ससाठी आले आहेत, त्या लोकांनी देखील यात सहभागी झाले आहेत आणि ते देखील रक्तदान करत आहेत. अतिशय अभिनव असा उपक्रम आहे. ज्यांनी या ठिकाणी रक्तदान केले त्या अधिकाऱ्यांशी देखील आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत श्याम लोही सर आहेत, जे परिवहन अधिकारी आहेत या ठिकाणी. सर, अ, काय नेमकं हा संपूर्ण सप्ताह आहे आणि अभियान काय आहे आणि रक्तदानाची मोहीम काय?
अ, यावर्षीचा जो रस्ता सुरक्षा अभियान आहे ते पंधरा जानेवारीपासून ॲक्च्युली सुरू होणार आहे. अ, ते अभियान पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी असं एक महिन्याचं अभियान आहे. परंतु पंधरा तारखेला आम्ही अभियान सुरू करतोच आहे, परंतु त्या अनुषंगानेच आम्ही आजच आमचा पहिला उपक्रम सुरू केलेला आहे. आज आमच्याकडे जे काही चालक आले होते, ज्यांचं लायसन्स रिन्युअलला आम्ही दर गुरुवारी शिबिर घेत असतो आणि त्यांना आम्ही वाहतुकीचे नियम आणि रस्ता सुरक्षाविषयक इथे दोन तासाचं आमचं एक कार्यशाळा असते. त्या कार्यशाळेला आलेल्या सर्व अनुज्ञप्तीधारकांना म्हणजे लायसन्सधारकांना आम्ही आवाहन केलं होतं की त्यांनी रक्तदान करावं. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा रक्तदान केलेलं आहे. आणि येणारे जे काही लायसन्सधारक होते, जे आज वर्कशॉपला हजर होते, त्यांच्यामधनं बऱ्याच लोकांनी, बऱ्याच नागरिकांनी सुद्धा आज रक्तदान केलेलं आहे. मी त्यांना खरोखर माझ्या कार्यालयाच्या वतीने धन्यवाद देतो की त्यांनी फार मोठं एक श्रेष्ठदान केलेलं आहे आणि एक माणुसकीच्या नात्याने एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी जपलेली आहे. त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो.
सर, अ, रक्तदानाचीच नेमकी या संपूर्ण उपक्रमाची सुरुवात करताना गरज का वाटली?
नाही, काय होतं की तसंच जळगाव जिल्ह्यामध्ये सध्या रक्ताचा तु तुटवडा आहे किंवा शॉर्टेज आहे अशा मागे एक एक आठवड्यापासून बातम्या सुरू होत्या. त्या अनुषंगाने एकतर हा जो विषय आहे, एकतर रस्ता अपघाताशी निगडीत असल्यामुळं, कारण अपघात रस्त्यामध्ये जे काही अपघातग्रस्त असतात त्यांनासुद्धा रक्ताची गरज असते आणि अशी जर आपण जीव वाचू शकलो या उपक्रमातनं तर खरोखर फार मोठी गोष्ट होईल. त्या दृष्टीने आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे.
रक्तदानाचा जो उपक्रम आहे तो या ठिकाणी सुरू आहे, परंतु हा संपूर्ण महिनाभराचा उपक्रम आहे. त्यामुळे या उपक्रमाच्या माध्यमातून विविध स्तरावरची कार्यक्रम देखील घेतले जात आहेत. आपल्यासोबत अ, अधिकारी चेतन पाटील देखील आहेत. अ, सर, संपूर्ण या उपक्रमामध्ये अजून काय आपण इव्हेंट्स राबवतोय?
यात आपण विविध कॉलेजेसला लेक्चर्स घेणार आहेत. बाईक रॅलीचं आपलं एक प्रयोजन आहे आणि जास्तीत जास्त यूथला आपण यात टार्गेट करणार आहे आणि जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यात आपण हा याचा प्रचार आणि प्रसार करणार आहोत.
एकंदरीत रस्ता सुरक्षा अभियानाच्या माध्यमातून रस्त्यावरती होणाऱ्या अपघातांचं प्रमाण कमी व्हावं यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे देखील प्रयत्न केले जात आहेत. त्याचप्रमाणे परिवहन विभागातर्फे देखील प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे नागरिकांनो, तुम्ही देखील या सप्ताहाचा उपयोग करून घ्या आणि तुम्ही जास्त अवेअर व्हा, जेणेकरून या संपूर्ण अभियानाचा खऱ्या अर्थानं उपयोग होईल. जळगाव अभिजित पाटील, Awaj Marathi, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.